श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी सुमन. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा जावो ही श्री स्वामी चरणी प्रार्थना. तर आजच्या आपल्या व्हिडिओला मी सुरुवात करते. येत्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वार सोमवार आहे. स्वामींचा प्रकट दिन आलेला आहे. आता स्वामींचा प्रकट दिन दिनाच्या निमित्त असंख्य स्वामी भक्त स्वामींची एकवीस दिवसाची सेवा करणार आहेत. मग मी अकरा मार्चपासून ते एकतीस मार्चपर्यंत ही सेवा करायची आहे. मी पण येत्या गुरुवारपासून सेवेला सुरुवात करणार आहे. थोडक्यात असे की मांडणी करायची गरज आहे का? तर महाराजांची सेवा करताना गुरुचरित्राची मांडणी असते. स्वामी चरित्र पारायणाची अकरा पारायण किंवा एकवीस पारायण, सात पारायण ह्याची मांडणी नाही केली तरी चालेल, कारण आपल्याकडे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरात ही आपण स्थापन केलेली असतेच. दुसरं म्हणजे ज्यांना मासिक धर्म किंवा इतर काही अडचणी येणार असेल त्यांनी सेवा आधी पाच दिवस सुरू करायची आहे. स्वामी चरित्र पारायणाचे काय काय फायदे आहेत, का करायची, त्यांची संपूर्ण सविस्तर माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. बघा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य ऐकले की आपल्या डोळ्यासमोर स्वामी येतात आणि बरेचसे लोक स्वामींना लीन होऊन अगदी स्वामींना त्यांनी आपले सर्वस्व मानलेले असतात. यांनी आधी स्वामी पारायण केले असेल त्यांना स्वामींचे अनुभव शंभर टक्के आलेले आहेत. जर तुम्हाला स्वामी चरित्र पारायण करायची इच्छा असेल तर त्याचे काय नियम आहेत, कोणते नियम पाळले गेले पाहिजे हे आपल्याला जाणून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. आपण काय करतो, करायचं म्हणून करतो व फळ आपल्याला मिळत नाही. नंतर मग आपण देवाला दोष देतो, मी एवढं केलं, मी तेवढं केलं, पण मला काही फळ मिळालं नाही. तर असं नाही आहे. कुठलीही गोष्ट मनापासून करा, मनापासून केलं तर शंभर टक्के हे यश तुम्हाला मिळेल. बरेचसे स्वामी भक्त हे स्वामीशी संवाद साधतात. जे काही आपल्या आयुष्यात चांगले वाईट क्षण आहेत, ज्या वाईट गोष्टी चांगल्या गोष्टी आहेत ते स्वामींना सांगा. पण त्याचबरोबर दिवसातून संध्याकाळी तरी पाच मिनिटे स्वामींजवळ बसायचं आहे. तुम्ही स्वामींजवळ संवाद साधायला सुरुवात केली तर स्वामी आपल्याशी बोलायला लागतात, आपल्याला ते मार्ग दाखवतात. त्यामुळे आपल्याला आपला आत्मविश्वास वाढतो व आपण डगमगून जात नाही. आणि आपल्याला माहीत आहे की आपल्यासोबत कोणीही नसले तरी आपले स्वामी आपल्यासोबत आहेत. तर स्वामी चरित्र पारायण करताना तुम्ही मनापासून इच्छा असली पाहिजे. जर मासिक धर्म अकरा ते एकतीस मार्च या दरम्यान असेल तर तुम्ही सेवेला आधीच सुरुवात केली पाहिजे. तर मासिक धर्माचे आपले चार पाच दिवस हे जातातच, तेवढे पाच दिवस सोडून तुम्ही पुढचे पारायण करू शकता. पण तुम्ही एक टार्गेट ठेवा की मला एकवीस पारायण करायचे आहेत, म्हणून लवकर सेवेला सुरुवात करा. आता सेवा बघूया. एकवीस स्वामीचरित्राचे पारायण करायचे आहेत. स्वामीचरित्राचा आमच्याकडे ग्रंथ नाही आहे, हा नाही आहे, तो नाही आहे. कुठल्याही प्रकारचा स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ चालतो, आपण तो पठण करू शकता. त्याच्याबरोबर अकरा माळी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. ह्या सुरामध्ये कधीकधी होत नाही. काही लोकांचं फास्ट श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे करतात, याला काही अर्थ नाही. अकरा माळी रोज स्वामी समर्थ जप करायचे आहे. अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. एकवीस वेळा म्हणजे एकवीस दिवस पूर्ण स्वामी चरित्र सारामृत वाचन करायचे आहे. त्यांना अजिबात वेळ नाही किंवा एखाद्याला लहान बाळ असेल किंवा एखाद्या वेळी वेळ नसेल तर तीन सेवा करायला जमत नसेल तर एक सेवा, त्यापैकी एखादी सेवा केली तरी चालेल. कधी कधी असं होतं की महाराज आपली खूपच परीक्षा बघतात. आपण ठरवतो की आज सकाळी लवकर उठून मी वाचणार, पण त्या दिवशी काहीतरी होतं, कुणीतरी येतं किंवा काहीतरी अडचण येते, सेवा थांबू थांबून जाते. अशा वेळी दोन तीन दिवस आधी सेवेला सुरुवात केली तर. आता बघा, महाराजांचे नामस्मरण तुम्ही कधीही कुठेही घेऊ शकता, पण अखंड नामस्मरण महाराजांसमोर बसूनच मन शांत ठेवून मन एकाग्र करून करण्यास अकरा माळी जप करायचा आनंद हा वेगळाच असतो. तुम्हाला काय अनुभव येते ते बघा. मुख्य म्हणजे फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेस करायची नाही, अर्थात तो दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो. महाराजांच्या सेवेला कुठलेही नियम नाही आहे, पण शक्यतो एक वेळ ठेवा. आज मी ह्या वेळेस केलं, उद्या पण त्याच वेळेस मी पठण करावी.
पण कधीतरी इकडे तिकडे थोडंसं चालतं. महाराजांकडे काही न मागता सेवा करा. पण आपण सांसारिक आहोत, आपल्याला शारीरिक मानसिक कष्ट खूप आहेत. एखादी व्यक्ती खूप खचून गेलेली आहे, अशा वेळी तुम्ही स्वामी चरित्राचा ग्रंथ घ्या आणि बघा सगळं तुमचं सुरळीत होईल. तर पहिल्या दिवशी तुम्ही केंद्रात, मठात, मंदिरात जा. तर ताई आमच्याकडे केंद्र नाही, मठ नाही, अशा वेळी तुम्ही घरातही स्वामी महाराजांच्या फोटो फोटोंसमोर बसून त्यांना नारळ अर्पण करू शकता किंवा केंद्रात महाराजांना विनंती करा, महाराजां एक नारळ, एक खडी साखर घेऊन जा. खडी साखर व नारळ फूल महाराजांना विनंती करा, महाराज माझ्या ह्या इच्छेसाठी तुमचे मी एकवीस चरित्राचे पारायण करीत आहे. आणि हे पारायण करताना संकल्पयुक्त करा. पहिल्याच दिवशी संकल्प करावा, रोज रोज संकल्प करायचा नाही. आणि हे बघा, एकाच जागेवर म्हणजेच आज इथे बसले, उद्या दुसऱ्या रूममध्ये बसले असले करायचे नाही. पहिल्यांदा सुरुवात केली ते ते शेवटच्या दिवशीसुद्धा वाचन केलं गेलं पाहिजे. आता बघा, तुम्ही सात पारायणं करा, अकरा पारायण किंवा किंवा एकवीस पारायण करा. पारायणाला बसताना पूर्व दिशेला तोंड करूनच बसावे. पारायण करतेवेळी दिवा व अगरबत्ती चालू असावी. अध्याय वाचन हे संथगतीने व एकाग्रतेने करावे व प्रत्येक अध्यायाचा अर्थ जाणून घ्यावा. ग्रंथ हा पाठावर किंवा चौरंगावर ठेवावा. बाकी इतर देखावा करणे करण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे पारायण काळात शुद्ध शाकाहार ठेवावा, परान्न घेऊ नये. पारायणाची वेळ शक्यतो सकाळीच असावी. सुतक व वृद्धी पाराय वृद्धीच्या पारायण करू नये. सांगतेचा संकल्प करून स्वामींना श्रीफळ अर्पण करावा. स्वामींना नैवेद्य दाखवावा. संकल्पाशिवाय केलेले कार्य सिद्धीत जात नाही, म्हणून कोणतेही कार्य करताना संकल्पयुक्त सेवा करावी. तर पारायण करताना हातावर पाणी, त्यात अक्षता, अष्टगंध, फूल घेऊन ही स्वामी ए परब्रह्म स्वामी राजा आप व आपले नाव, आपले गोत्र सांगून आपली इच्छा बोलावी व ते किती दिवस पारायण करायचे ते स्वामींना सांगा. स्वामींना विनंती करावी, स्वामींना सांगायचे आहे, आपली कृपा आमच्यावर असू दे, गुप्त कृपा प्राप्त व्हावी व ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण होण्यासाठी स्वामींना विनंती करायची आहे. स्वामी सेवा श्री श्री स्वामी समर्थ आपली भरभरून परीक्षा घेतात. ते आपल्या आपला संयम संयम बघतात, आपल्याला भरभरून अडचणी निर्माण करतात. बऱ्याच वेळा आपल्या प्रारब्धामुळे आपली सेवा ही खंडित होते. बरेच सेवेकरी कंटाळून स्वामी सेवा सोडतात, पण हे चुकीचे आहे. आपण का विसरून जातो की संकट कितीही मोठं असलं तरी या संकटातून मोठे आपले स्वामी आहेत, म्हणून कधीही न डगमगता स्वामी सेवेत चालत राहावे. कारण स्वामींनी एकदा आपला जर आपल्याला जर हात दिला तर ते सोडत नाहीत. नेहमीच ते आपल्या पाठीशी उभे राहतात आणि येणाऱ्या संकटाची तीव्रता कमी करतात. नंतर आपल्या ओंजळीत इतके सुख देतात की त्या सुखाची आपण कधी कल्पनाही केलेली नसते. केलेली सेवा ही श्री स्वामीचरणी रुजू करते व आजचा व्हिडिओ संपवते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थाय नमः.